आंजर्ले गाव तुम्ही बघत आहात, दुर्गादेवी मंदिर देवस्थान हे आहे. श्री दुर्गादेवी देवस्थान आंजर्ले. खूप सुंदर देवस्थान आहे, भव्य दिव्य आहे, जुनं बांधकाम आहे. च आंजर्ले गावचं दुर्गा देवीचं मंदिर. आणि आता आम्ही इथे शूट करणार आहोत, देवीचं शूटिंग घेणार आहोत. तुम्ही बघत आहात मंदिर किती सुंदर आहे आणि देवी किती सुंदर आहे बघा तुम्ही. अतिशय मनमोहक अशी सुंदर मूर्ती आहे, अतिशय लोभसवानी आणि अतिशय सुंदर असं रूप आहे हे देवीचं. तुम्ही बघताय मंदिर खूप सुंदर आहे, पूर्वी काळचं आहे हे बघा, बांधकाम जुनं आहे. खूप छान आहे मंदिर, खूप प्रसन्न वाटतंय मला इथे आल्यानंतर ना, असं मन शांत शांत वाटतंय. हे बघा बांधकाम कसं आहे, खूप छान, खूप सुंदर. आई भवानी सर्वांच्या पाठीशी उभी राहा, सर्वांचं कल्याण कर, सर्वांना सद्बुद्धी दे. आम्ही आता शूटिंगसाठी तयारी करतोय. बघा मंदिर किती सुंदर आहे आणि भव्य दिव्य आहे. खूप छान जागा आहे, भरपूर जागा आहे. हे बघा, उप्स पडायला नको मी. हे बघा, हे असं आहे.